वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. जन्म कर्म च मे दिव्ये मेवम यो वेति तत्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. बाबा, परमेश्वराचं दिव्य जन्मकर्म आपल्याला समजत नाही, पण ज्याला परमेश्वराचं दिव्य जन्म कर समजलं तर श्रीकृष्ण महाराज चौथ्या अध्यायामध्ये म्हणतात की अर्जुना, माझं दिव्य जन्मकर्म ज्याला समजलं त्याला पुन्हा ह्या संसारात येण्याची गरज नाही, पुन्हा ह्या संसारामध्ये दुःख भोगायला येण्याची गरज नाही. बाबा, चौथा अध्याय सुरू आहे. चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला ज्ञान सांगतात. ते म्हणतात, अर्जुना, इमम योसोते योगम प्रोक्तवान हमव्ययम. हे हे शास्त्र मी तुला जे सांगायलो ज्ञान, हे मी तुलाच आत्ताच सांगायलो असं काही नाही. इमम योसोते योगम प्रोक्तवान हमव्ययम विवस्वान मनवे प्राह मनोरिक्ष्वाकवे मनूला सांगितलं, म्हणून आपला पुत्र इक्ष्वाकूला सांगितलं. आणि असं एवं परंपरा प्राप्त मिमम राजर्षेदू सकाले नेमाता योगो नष्ट परंतप. आणि ह्या हे ज्ञान हे नष्ट झालेलं आहे. मायबाबो, हे श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात अर्जुनाला की हे मी विवस्वानाला ज्ञान दिलं, विवस्वानाला मनूला दिलं, मनूला आपला पुत्र इक्ष्वाकूला दिलं आणि हे परंपरेनं चालत आलेले जे ज्ञान आहे ते नष्ट झालेलं आहे, हे शास्त्र लोप पावलेलं आहे, त्यामुळे हे पुनश्च म्हणून तुला सांगतो. तर अर्जुन म्हणतो, देवा तुम्ही अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वता, तुमचा तर जन्म आजकालचा आहे, पण विवस्वानाचा तर अनेक केव्हा झाला माहीत नाही आपल्याला. अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वता कथमेत द्विजानियाम तो माधव पुक्तवानी ती. तर मग तुम्ही हे त्याला ज्ञान सांगितलं, हे कशावरून सांगितलं, कशावरून म्हणता? तर मायबापो, हे असं जे परमेश्वराचं दिव्य जन्म कर्म आहे, मग श्रीकृष्ण महाराज तर केव्हा आता जन्मलेले आहेत, परंतु त्यांचा त्यांनी ह्या विवस्वानाला केव्हा विवस्वान होऊन गेला काय माहीत, त्यावेळेस हे ज्ञान सांगितलं. कारण का सांगितलं आणि आता त्याला का आठवत आहे ते? कारण परमेश्वराचं दिव्य जन्मकर्म आपण ओळखू शकत नाही. अर्जुन स्वतः संघ होता, बरोबर होता, तरी अर्जुन चोवीस तास श्रीकृष्ण महाराज संघ राहता, तरीही परमेश्वराचं दिव्य जन्मकर्म ते परमेश्वराला स समजू शकला नाही.
त्याला ओळखू शकला नाही ते श्रीकृष्ण महाराजाला. भीष्माचार्य समजू शकले नाही, धृतराष्ट्र समजू शकला नाही. अनेक लोक होते मोठमोठाले, पण ते देखील ते तर जाऊ द्या, परंतु बलराम दादा होते, ते बलराम देवता होते, देवतेचा अवतार होता तो, तर तो शेषाचा अवतार म्हणतात पुराण त्याला. तर तो अवतार देखील परमेश्वराला श्रीकृष्ण महाराजाचं दिव्य जन्मकर्म समजू शकला नाही. अहो त्या ज्यावेळेस श्रीकृष्ण महाराजाचा जन्म झाला मथुरेत, कुठं झाला जन्म? त्या बंदीशाळेमध्ये. आणि जन्म झाला तर त्यावेळेस ते बारा महिने बारा वर्षाची येऊन उभा राहिले देवकी मातेपुढं. देवकी माता म्हणले, देवा तुम्ही जर बारा वर्षाची उभं राहता माझ्या पुढं आजच कंसाला ठार मारता तर समजा, तर मग कोण म्हणेन की तुम्ही माझ्या प पोटातून जन्मले, माझ्या गर्भातून जन्मले, कृपया तुम्ही माझ्या गर्भातून जन्म घ्या देवा, जेणेकरून लोक म्हणतील की हा मुलगा द्रो देवकीचा आहे, तर असं म्हणते. त्यामुळं मग श्रीकृष्ण महाराजांनी हे ऐकलं तिचं घराणं आणि श्रीकृष्ण महाराज तिच्या गर्भातून जन्मले. पण ते त्यांनी सांगितलं की मी ज्यावेळेस जन्म घेईन इथं नका ठेवू मला, मला गोकुळीत नेऊन घाला. आणि मग आणि गोकुळीमध्ये यशोदे मातेला जी मुलगी झालेली आहे ती मुलगी घेऊन या इकडं आणि कंसाच्या हातात द्या. तर ते म्हणले ठीक आहे. आणि मग हे ना ते म्हणले मग आमच्या हातात पायात बड्या बेड्या येतात त्याचं काय करायचं? ते म्हणले ते अगोदर आपण मग त्या सुटून जात्या, तुम्हाला काय करायचं नाही त्याच्याहून. आणि मग ज्यावेळेस श्रीकृष्ण महाराजाचा जन्म झाला तर त्यावेळेस याच्यातल्या हातातल्या पायातल्या बेड्या निसटून गेल्या आणि त्या वसुदेवानं त्या ले लेकराला घेतलं आणि गोकुळीला नेलं. गोकुळीला नेऊ लागले तर गोकुळीला नेत असताना ती यमुना भरून वाहू लागली आणि भरून वाहू लागली आणि श्रीकृष्ण महाराजाच्या दर्शन घेण्यासाठी वर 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 चढू लागली. आणि हा हा वसुदेव वर वर वरवर धरू लागले श्रीकृष्ण महाराजाला, परंतु ती पाणी पुन्हा पुन्हा वर येऊ लागलं. कारण जन्म कर्म चमे दिवे मेवम येवती तत्वता. श्रीकृष्ण महाराजाचं दिव्य जन्मकर्म कोणालाच कळत नाही, पण ती जी जी यमुना होती ती श्रीकृष्ण महाराजाचं दर्शन घेण्यासाठी वरवर येऊ लागली. ते त्या वसुदेवाला कळालं नाही. आणि मग ज्यावेळेस श्रीकृष्ण महाराजांनी पाय काढला आणि त्या दर्शन दिलं त्या यमुनेला, यमुना साफ झाली आणि यायला जायला वाट दिली माय बाबा. हे कारण हे जन्म कर्म चमे दिव्य श्रीकृष्ण महाराजाचं जे जन्म दिव्य जन्मकर्म आहे हे आपल्याला कळत नाही. आणि कळालं, ज्याला कळालं त्या माणसाला त्या पुन्हा जन्म नाही. विदुर काकाला श्रीकृष्ण महाराज समजले आणि विदुर काकांना श्रीकृष्ण महाराजाचं भक्ती केली. श्रीकृष्ण महाराजाचं ते भक्त होते. आणि कोणाला कळाले पुन्हा पुन्हा हे उद्धवाला अर्जुनाला नंतर कळाले, पण उद्धवाला अगोदरच कळाले. उद्धव हे प्रेमी भक्त होते, विदुर काका हे प्रेमी भक्त होते आणि त्यांना हे कळाले, परंतु कंसाला कळालं नाही. श्रीकृष्ण महाराजाचं दिव्य जन्मकर्म कळालं नाही आणि यशोदे मातेला बी कळालं नाही आणि नंद माता नंद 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 बाबाला बी कळालं नाही. कारण क त्याच्या घरात असून देखील परमेश्वर त्याच्या घरात आहे, त्याच्या मांडीवर आहे, परंतु त्याला कळालं नाही. आणि मग अनेक त्यांनी लहानपणीच अनेक मोठमोठाले राक्षस ठार मारले, कारण त्याचं जे जे दिव्य जन्मकर्म आहे ते ठार का मारू शकले? कारण परमेश्वराचं जे कर्म आहे ते दिव्य आहे, जन्म बी दिव्य आहे. मग बाबा ज्यावेळेस प्रपंचाची रचना माया करते, परमेश्वराच्या इच्छेनं, परमेश्वराच्या प्रवृत्तीनं ज्यावेळेस याची प सृष्टीची रचना करते, त्यावेळेस परमेश्वराच्या आज्ञेशिवाय त्या तीन पदार्थ खाली येऊ शकत नाहीत. मग प्रपंच बी खाली परमेश्वराच्या आज्ञे आत्मक भावानं द्रवतो तो आणि त्याचे तीन ढीग तयार होतात, एक स्थूळाचा, एक सूक्ष्माचा, एक कारणाचा. आणि सूक्ष्माची मनरचना होते, स्थूळाचा भेंड होतो आणि कारणाची विश्वमूर्ती तयार होते. आणि त्या विश्वमूर्तीमध्ये हा भेंड बसून दिला जातो आणि मग प प्रपंचाची रचना होते. मग देवता दोन प्रकारे खाली येतात पुन्हा, एक ब्रह्मांडस्थ आणि ओळखण्या. ब्रह्मांडस्थ हे ब्रह्मांडातले काम पाहतात आणि ओळखण्या ह्या परमेश्वर अवताराजवळ राहून कमांडोचं काम करतात, त्याच्या आज्ञेप्रमाणे काम करणाऱ्या देवता आहेत त्या. अशा प्रकारे खाली येतात त्या. आणि पुन्हा जीव जीवाला माया तम त्या अव्यक्त स्थितीतून बाहेर काढते आणि व्यक्त स्थितीमध्ये आणते, तीही परमेश्वराच्या इच्छेनंच. परमेश्वर प्रवृत्ती न माया असं करते सगळं. आणि ही परमेश्वराची प्रवृत्ती असल्याशिवाय माया कोणचंही काम करू शकत नाही. माया ही ईश्वराचं प्रथम करण आहे, बरोबर आहे, परंतु माया परमेश्वराच्या आज्ञेशिवाय, परमेश्वराच्या प्रवृत्तीशिवाय कोणचंही काम करू शकत नाही. पण सगळेजण म्हणजे जीव बी प्रपंचाच्या परमेश्वराच्या आज्ञेशिवाय माया त्याला अव्यक्तातून व्यक्त करत नाही, व्यक्तातून अव्यक्तातून व्यक्त करत नाही. देवता देखील परमेश्वर आज्ञेशिवाय खाली येऊ शकत नाहीत. परमेश्वर मात्र खाली येतात. आणि केव्हा येतात? यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते त्यावेळेस परमेश्वर खाली येतात. यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. कशाला येतात? परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. साधूचं रक्षण करण्याकरता परित्राणाय साधूनाम आणि विनाशायचे दुष्कृताम, दुष्कृत्य करणाऱ्याला ठार मारण्याकरता आणि धर्माची संस्थापना. मग सगळे कामं देवता करू शकतात, माया करू शकते, प्रपंचाचा संहार माया करू शकते, रचना माया करू शकते, परंतु हे ज्ञान मात्र परमेश्वराची जी ब्रह्मविद्या आहे ती ब्रह्मविद्या परमेश्वर माया किंवा इतर देवता देऊ शकत नाहीत. कारण काय, त्या त्रिगुणात्मक आहे असल्यामुळं ते हे ज्ञान देऊ शकत नाही. त्यामुळं परमेश्वर स्वतः येतात, स्वतः येतात आणि स्वतः परित्रा लोकांचं, साधू लोकांचं रक्षण करतात. आणि त्यांनी ज्यावेळेस द्वापारामध्ये जन्म घेत त्यांनी अवतार धारण केला तर त्या अवतार धारण करण्यावेळेस त्यानं जे गीतेमध्ये सांगितलं त्याचप्रमाणे त्यांचं जन्मकर्म दिसतंय बघा आपल्याला. त्यांनी ते म्हणले ना मी परित्राणाय साधूनाम, तर खरंच साधूचं रक्षण केलं नाही का, पांडवाचं रक्षण केलं, अनेक लोकांचं चांगल्या लोकांचं रक्षण केलं. परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृताम, आणि जेवढे माजलेले होते लोक त्यांना ठार मारलं, त्यांना विनाशायचे दुष्कृताम, आणि धर्माची संस्थापना केली. म्हणजे गीतेचं ज्ञान सांगितलं मायबाबा. म्हणूनच आपल्याला हे गीतेचं ज्ञान असल्यामुळं आपल्याला बऱ्याच गोष्टी चांगल्या कळू शकतात आणि त्याप्रमाणे आपण चालू शकतो. आणि मग असं परमेश्वराचं श्रीकृष्ण महाराजाचं जे जन्म आहे, कर्म आहे, ते दिव्य आहे. जन्म कर्मचे मे दिव्य, म्हणूनच ते म्हणतात अर्जुना जन्म कर्मच मे दिव्य मेव मेवती तत्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सुर्जुन. पुन्हा माझं दिव्य जन्मकर्म असं जे आहे ना ते ज्याला समजलं त्या माणसालाच तो माणूस पुन्हा ह्या नश्वर संसारात येऊन दुःख भोगण्याचं त्याला कारण नाही. मायबाबा तुम्ही बी परमेश्वराचं दिव्य जन्मकर्म समजून घ्या आणि पुन्हा ह्या संसारात येऊ नका आणि दुःख भोगू नका अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि पुन्हा एक विनंती करतो की आपलं जे हे गीता ज्ञानाचा प्रसार आणि प्रचार करणारं जे चॅनल आहे त्या चॅनलला हाईप करा. हाईप नावाचं बटन आलेलं आहे, हाईप करा, पुन्हा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, परंतु तुमच्या इच्छेनं करा, इच्छा माझी नाही, मी काय तुम्हाला म्हणणार नाही, तुम्ही माझे मालक आहात, मी काय तुमचा मालक नाही. परंतु शेअर करू नका, सबस्क्राईब करा, नाही तर नका करू, पण हाईप करा. हाईप केल्यामुळं काय आहे, हे जे ज्ञान आहे हे अनेक लोकांपर्यंत जाऊ शकते, त्यामुळं हाईप करा आणि अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.